माझ्या लेकरांना मी काय खाऊ घालतोय आणि कधी घालायचंय हे काळजी करायची पूजा तुला गरज नाही. आणि कसं सांभाळतोय त्याचं तुला गरज नाही का? थांब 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 थांब, व्हिडिओ बनवू दे, थांब. मला आता लय राग आलाय. आणि मी पहिलंच काय बोललो होतो की तू इकडं तिकडं कोणाच्या फोनवरती फोन करून सांगायची गरज नाही. <clears throat> तुला जे बोलायचंय ते मला बोल. माझा नंबर नाही काय तुझ्याकडं इकडं तिकडं फोन करून सांगायला? का नुसतं व्हिडिओज बनवत बसतोय आणि लेकरांना काही खाऊ घालतोय का नाही? मी तुझ्या एवढा भदीर नाही आहे की बाबा फक्त व्हिडिओ व्हिडिओ करत बसतोय किंवा काय असं की माझ्या लेकरांवरती लक्ष देतोय का नाही. तर आणि तुला तर माहीतच आहे व्हिडिओ बनवत असतोय मी, पण तेवढ्यापुरता मोबाईल हातात घेतोय आणि त्याच्या व्यतिरिक्त काय बघत बसत नाही निवांत. तेच माझा दिवसभर काम नाही व्हिडिओ व्हिडिओ करीतच. त्यांना सांभाळतोय मी. त्रिशा तुला सांभाळतोय का ग मी? सांभाळतोय का मी? रडायचं नाही, कोणासाठी रडायचं नाही, पप्पा आहे ना. का काय झालंय आज काय माहीत, सारखंच रडायला लागली. झोपली होती ती. आणि हो आता पण ती जेवण वगैरे करूनच रडायली. वाटल की बाबा भूक लागली, लेकराच्या पोटात काय अन्न नसल आणि त्यामुळं व्याकुळ होऊन रडत असेल, असं काहीच नाही. तिची सवय आहेच, झोपेतनं उठली की रडतीच. मी आहे की. थांब थांब, चुप चुप, गप गप गप. मी नाही का तुला? हा का रडती तू? का रडती? का रडती? पप्पा म्हणायचं, पप्पा म्हणायचं, मम्मी नाही म्हणायचं, पप्पा म्हणून रडायचं. आता भाऊ शाळेतून येते का नाही? आणि लेकरांचं खायचं प्यायचं तुला विचार करायची गरज नाही. आणि काय ग तुझं, तुला असं काय वाटतंय की तू हाय, तू असती तरच आम्हाला खायला भेटतंय किंवा आम्हाला करून घालणारं दुसरं कोणीच नाही असं वाटतंय काय? आज पण भाकरी पण आहेत घरात, भाजी पण आहेत, भात पण आहे, सगळं आहे. आता तुला वाटेल बाबा यानं भाकरी कसं काय बनवल्या. भाकरी मी जरी नाही बनवलं, माझी भाची नाही काय, तिनं बनवून दिल्या भाकरी आणि भाजी स्वतः मी माझ्या हातानं बनवलंय. उद्या आता मी व्हिडिओ ते बनवताना टाकत जाईल. म्हणजे तुला असं नाही वाटायला पाहिजे की बाबा आम्ही अन्नासाठी असं भटकतोय की काय, की आम्हाला खायलाच भेटत नाही की काय. काहीच नाही, कधीच कोणानंच कोणाचं नडत नसतंय. तुला यायच्या आधी पण काय तूच मला करून द्यायचीस काय घरामध्ये?
आणि इकडं तिकडं तुला बोलायचं आहे ना, डायरेक्ट फोन लाव की मला. आणि विनाकारण तर फोन लावूच नको. लेकरांकडे द्या आणि हे आणि ते त्यासाठी तर लावूच नको, कारण लेकरं पण तुझ्याशी बोलणारच नाहीत. मला रोहन रात्रीच म्हटलं, पप्पा आता आपण त्याला बोलायचं पण नाही ना, आपण तिला घरी बोलवायचं पण नाही आणि येऊ पण द्यायचं नाही, आली तरी पण येऊ द्यायचं नाही. रात्रीच बोलला रोहन मला, कळतंय त्यांना पण. आणि ही काय तुला आठवण करू करून रडते असं पण विचार करू नको. का रडती तू नेमकं? का का गं बाई, का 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 रडती? क्वा क्वा माझी पिल्लू का? दुकानात जायचं का नाही आपण? दुकानात जायचं. तो काही किडाई बघ किडा. तिला माझ्या भावना सगळं समजत्यात हो लेकराला. आणि लेकरांना सगळीच माझी लेकरं तिन्हीच्या तिन्ही समजदार आहे ती, त्यांना सगळं समजतंय. हा उठ उठ उठ, साप चावली, किडा आला गई त्रिशो. हा ते ते व्हिडिओ कोण आहे ग? कोण आहे कोण आहे ते? बाळ बाळा ते पप्पा. ऊ ऊ ऊ पप्पी दे की. नाही देणार. मी घेतलो पप्पी, घेतलो घेतलं ग माझी पिलीट पप्पी घेतलो. बघ व्हिडिओ. मला आणखीन शब्द घाण वगैरे वापरण्याची वेळ येऊ देऊ नकोस. इकडं तिकडं फोन करू नको. जे बोलायचं आहे मला बोल, किंवा तुझ्या फोनवरती बोलायची हिंमत नसेल होत तर मला बोलवून घे बाई, मी तिथं येऊन तुझं काय जे प्रश्न आहे ते त्याचे उत्तर देईल. समजलं काय? आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे व्हिडिओ का बनवतोय माहिती आहे का मित्रांनो? ती तर मला फोन करत नाही किंवा रोहननं पण फोन केलता तर तिनं कॉल उचलला नाही, कारण तिनं पण फोन उचलला नाही. व्हिडिओ बघती ती, बघू द्या की व्हिडिओत नंतर समजेलच की. काय काय मुंगी चावली त्रिशाला, मुंगी चावली. काय काय सगळ्यांना सांग, मामा मुंगी चावली म्हणावं, मामा मुंगी चावली म्हणावं. सांग की, सांग की मुंगी चावली मामा. हा हा मुंगी चावली.
कधीच कोणाचंच राहत नसते जन्म. एक एक वेळेस आमच्या आपल्या याच गावामध्ये असं घडलेलं आहे की बाबा एका बाईनं लेकराला जन्म दिला आणि त्याच दिवशी ती एक्सपायर झाली, तरी पण ते लेकरू आज भलं मोठं आहे. म्हणजे सांगण्याचा अर्थ असा की बाबा जगतंय कसं ना कसं जगतंय, करतंय आठवण, बरं करतंयच. आता लेकरू आहे छोटंसं, ते आठवण करणारच, पर कसं ना कसं तर दिवस जातील का नाही? जातच जातेतच. त्रिशा रडायचं नाही, खेळायचं. भाऊ येतंय आता शाळेतनं, भाऊ सोबत खेळणार का तू? तिच्यासोबत मी पण माझं लहानपण जगतोय आता. खूप चांगली संधी दिलीस तुम्हाला की बाबा मी माझं बालपण डबल जगतोय आता. सुखात आहे बघा, मी सुखात आहे, काहीच आम्हाला टेन्शन नाही का नाही का पिलो? चल उठ, मामाला बाय कर, सगळ्यांना बाय कर. नादाला लागली काय खेळती. आता तिकडं बाहेर एक लेकरू आहे आमच्या बहिणी भावाचं नातू, तर तो आला काय त्यांना दरवाजापर्यंत रांगत रांगत आला, छोटा आहे तर त्याला बघितलं तिनं आणि गेली उठून. मग असं नादाला लागती पण खेळती पण, आणि एखाद्या वेळेस तिला आठवण आली की बाबा रडती, आणि झोपेतनं उठल्या उठल्या एक वेळेस ती रडती. आता उठलं तिनं झोपेतलं उठल्याच्या नंतर मी पटमने तिला दूध दिला, कपात दूध काढला आणि म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलेला होता ना दूध, तर त्याला एक कपभर दूध दिला. त्यानं दू दूध पेलं, थोडंसं भगर होतं, भगर भगर उपवासाच्या दिवशी खातोय आपण ते, ते आज आम्ही केलं तर ते थोडंसं भगर खाल्लं तिनं. आणि परत माझी भाची शाळेतून जात होती तर तिला पाहिलं की तिच्यासाठी रडायला लागली, पर तिला शाळेत जायचं होतं ना, मग आपल्यासाठी कोणाच्या लेकराचं कशाला नुकसान करायचं. तिला म्हटलं, तिला द्या हळूस आणून दे म्हटलं माझ्याजवळ आणि जा म्हणलं शाळेत. मग तिनं ते आणून दिल्याच्या नंतर तिची रडायला लागली, रडत होती, पण आता त्या लेकरामुळं गेली खेळाया. तर सांगतो मी नंतरच्या व्हिडिओमध्ये नंतर. चला बाय. आणि एक सांगतो बाई, अजून पण रिपीट सांगतोय, जे बोलायचंय मला बोल सरळ सरळ, माझ्या फोनवरती फोन कर, इकडं तिकडं फोन करायची गरज नाही. चल जाऊ.